शिर्डीपासून काही अंतरावर असलेल्या सावळीविहीर खुर्द गावातील अजिंक्यनगर परिसरात या घडलेल्या दुर्घटनेने जिल्ह्यात तसेच सावळीविहीर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अन्वय श्रीकांत वरपे, वय अंदाजे तीन ते चार वर्षे, हा चिमुकला घरामागील मोकळ्या जागेत खेळत असताना अचानक बेपत्ता झाला होता. घरच्यांनी आणि नातेवाईकांनी मुलगा दिसेनासा झाल्याचे लक्षात येताच तात्काळ शोधाशोध सुरू केली. परिसरातील गल्लीबोळ, शेतमाळे आणि घराभोवतालच्या भागात शोध घेण्यात आला. मात्र बराच वेळ मुलगा आढळून न आल्यामुळे सर्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान शोधादरम्यान घरामागील विहिरीजवळ अन्वयची चप्पल आढळून आली. हा ठसा मिळताच कुटुंबीय, ग्रामस्थ आणि उपस्थित नागरिकांनी मुलगा विहिरीत पडल्याची शक्यता व्यक्त केली. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन शिर्डी पोलिसांना तसेच साई संस्थांच्या अग्निशमन दलाला तातडीने कळविले. शिर्डी पोलीस कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ आणि साई संस्थांच्या फायर ब्रिगेड पथकाने मिळून जवळपास चार तासांहून अधिक वेळ अथक प्रयत्न करून शोधमोहीम राबवली. पाण्याची पातळी, विहिरीची रचना आणि अंधारामुळे बचाव कार्यात अडचणी येत होत्या. तरीही सर्वांनी समन्वयाने काम करत शोधमोहीम सुरू ठेवली. सुमारे चार तासांच्या प्रयत्नांनंतर अखेर विहिरीतून चिमुकल्या अन्वयचा मृतदेह बाहेर काढण्यात बचाव पथकाला यश आले. हा दृश्य पाहून कुटुंबियांसह संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात आली. घराच्या अंगणात खेळायला गेलेल्या मुलाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. सावळीविहीर गावात वातावरण अत्यंत शोकाकुल असून या घटनेने जिल्ह्यातही मोठी खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.